नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य शासन सेवेतील अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सा.प्र. विभागामार्फत दिनांक 11/7/2025 म्हणजे कालच्या घडीला महत्त्वपूर्ण GR निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य शासन सेवेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बाबतीत हा महत्त्वपूर्ण असा GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य शासन सेवेतील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सा.प्र. विभागामार्फत दिनांक 11/7/2025 रोजी महत्त्वपूर्ण GR निर्गमित. बघा, Important GR issued on 11/7/2025 through the State Government Department in the case of officers employees in the State Government Service. राज्य शासन सेवेतील अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 11 जुलै 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार राज्य शासन सेवेतील गट अ, ब व क आणि ड संवर्गातील अराजपत्रित कर्मचारी विरोधात प्रलंबित असणारे विभागीय चौकशी हे लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या अनुषंगाने सनियंत्रण अधिकाऱ्यांच्या नियुक्तीसंदर्भात सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. सदर कर्मचाऱ्यांच्या येणाऱ्या अडचणी दूर करून पर्यायाने विभागीय चौकशीच्या प्रकरणांचा त्वरेने निपटारा करण्याच्या अनुषंगाने सदर परिपत्रकामध्ये नव्याने आदेश देण्यात आले आहेत. प्रलंबित प्रकरणे हाताळणे कामी तसेच यापुढे भविष्यात उद्भवणारे चौकशी प्रकरण याकरिता उपसहसचिव हे पदसिद्ध नोडल अधिकारी यांची नियुक्ती असणार आहे. तसेच क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत विभागीय चौकशी प्रकरणाच्या अनुषंगाने विभागीय चौकशी संदर्भात एका वरिष्ठ अधिकाऱ्यांची नोडल अधिकारी म्हणून नियुक्ती करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच विभागीय चौकशी या प्रकरणामध्ये चौकशी अधिकारी व सादरकर्ता अधिकाऱ्यांच्या या नियुक्ती आदेशामध्ये न चुकता नोडल अधिकाऱ्यांचे नाव, कार्यालयीन पत्ता, पदनाम आणि ईमेल ID, संपर्क क्रमांक व त्या आदेशाच्या प्रती नोडल अधिकाऱ्यास अग्रेषित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. बघा, तसेच नोडल अधिकारी यांनी सदर प्रकरणे करावयाचे कर्तव्य व जबाबदाऱ्या यामध्ये नमूद करण्यात आलेल्या आहेत. बघा, तुमच्या समोर GR आहे, तुम्ही पाहू शकता GRमध्ये काय स्पष्ट नमूद केलेलं आहे. विभागीय चौकशी प्रकरणांचा जलद गतीने निपटारा होण्यासाठी उपाययोजना, नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती आणि त्यांची कर्तव्य व जबाबदाऱ्या, महाराष्ट्र शासन, दिनांक आहे 11 जुलै 2025. बघा, प्रस्तावना काय सांगतोय. राज्यातील गट 1 व गट 2 मधील शासकीय अधिकारी तसेच गट 3 व गट 4 मधील अराजपत्रित कर्मचाऱ्यांविरुद्ध प्रलंबित असलेल्या विभागीय चौकशी लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या दृष्टीने सनियंत्रण अधिकाऱ्यांच्या नियुक्तीबाबत उपरोक्त संदर्भाधीन क्रमांक 1 व 3 येथील शासन परिपत्रकान्वये तपशीलवार सूचना देण्यात आल्या आहेत. आता चौकशी अधिकाऱ्यांना येणाऱ्या अडचणी दूर करून पर्यायाने विभागीय चौकशीच्या प्रकरणांचा त्वरेने निपटारा करण्याच्या दृष्टीने संदर्भाधीन क्रमांक 1 ते 3 येथील शासन परिपत्रके ही अधिक्रमित करून खालीलप्रमाणे नव्याने आदेश देण्यात येत आहेत. बघा, शासन परिपत्रक काय सांगतोय. पहिलं आहे, मंत्रालयातील प्रशासकीय विभागाकडील सध्या प्रलंबित असलेल्या तसेच भविष्यात सुरू होणाऱ्या या विभागीय चौकशांच्या कामकाजासाठी विभागीय चौकशीचे प्रकरण हाताळणारे उपसहसचिव हे पदसिद्ध नोडल अधिकारी म्हणून नियुक्त राहतील. दुसरं आहे, क्षेत्रीय कार्यालयातील विभागीय चौकशी या प्रकरणाच्या संदर्भात विभागीय चौकशी संबंधित एका वरिष्ठ अधिकाऱ्यांची नोडल अधिकारी म्हणून नियुक्ती करावी. तिसरं शासन परिपत्रक आहे, विभागीय चौकशी प्रकरणात चौकशी अधिकारी व सादरकर्ता अधिकाऱ्यांच्या नियुक्ती आदेशात न चुकता नोडल अधिकाऱ्यांचे नाव, पदनाव आणि कार्यालयीन पत्ता, संपर्क क्रमांक व ईमेल ID नमूद करावे आणि त्या आदेशांच्या प्रती नोडल अधिकाऱ्यास अग्रेषित करण्यात याव्यात. बघा, नोडल अधिकाऱ्यांची कर्तव्य आणि जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे. नोडल अधिकाऱ्याने महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979च्या या नियम 8 मधील तरतुदी, विभागीय चौकशीच्या या कार्यवाहीमधील वेगवेगळे टप्पे, विशेषतः चौकशी अधिकारी तसेच सादरकर्ता अधिकाऱ्यांची कर्तव्य व जबाबदाऱ्या याबाबत अद्ययावत राहावे. चौकशी अधिकाऱ्यास त्यांचे नियुक्ती आदेश प्राप्त झाल्यानंतर विहित कालावधीत पहिल्या पहिल्या व सुनावणीची कार्यवाही सुरू होईल, त्यासाठी नोडल अधिकाऱ्यांचे पाठपुरावा करावा. आणि तिसरं आहे, चौकशी संबंधितील कागदपत्रांबाबत अथवा इतर अडचणी उद्भवल्यास तिचे निराकरण करण्यास चौकशी अधिकारी तसेच सादरकर्ता अधिकाऱ्यास पूर्ण सहाय्य करावे व प्रकरणास गती द्यावी. चौथा आहे, चौकशी अधिकाऱ्यांकडील प्रलंबित प्रकरणाच्या या प्रगतीचा मासिक आढावा संबंधित सादरकर्ता या अधिकाऱ्यांकडून अनिवार्यपणे लेखी स्वरूपात घेण्यात यावा.
सादरकर्ता अधिकारी प्रतिसाद देत नसल्यास अथवा त्यांची कर्तव्ये पार पाडण्यात कुचराई करीत असल्याचे निदर्शनास आल्यास त्याला प्रथम वेळी नोडल अधिकारी स्तरांवरून समज देण्यात यावी. त्याची प्रत संबंधित शिस्तभंगविषयक या शिस्तभंगविषयक प्राधिकाऱ्यास अग्रेषित करण्यात यावी. त्यानंतरही सुधारणा न झाल्यास संबंधित शिस्तभंग विषयक प्राधिकाऱ्यांकडे सादरकर्ता अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत तात्काळ या ठिकाणी शिफारस करावी. पाचवं आहे, चौकशी प्रक्रियेदरम्यान वेगवेगळ्या टप्प्यांवर चौकशी अधिकारी व सादरकर्त्या हे अधिकारी यांनी काही बाबींची पूर्तता करण्यासाठी वा स्पष्टीकरणासाठी शिस्तभंग विषयक प्राधिकाऱ्यांशी केलेला सर्व पत्रव्यवहार नोडल अधिकाऱ्यांसही अग्रेषित करावा. तसेच शिस्तभंग विषयक प्राधिकाऱ्यांनी चौकशी अधिकारी व सादरकर्ता अधिकाऱ्यांशी केलेला पत्रव्यवहार नोडल अधिकाऱ्यासही अग्रेषित करावा. तथापि चौकशीतील पुराव्यांची कागदपत्रे व चौकशीचा अहवाल हे नोडल अधिकाऱ्यास पाठविण्याची आवश्यकता नाही. नोडल अधिकाऱ्याने या पत्रव्यवहाराची दखल घेऊन त्यात नमूद केलेल्या बाबींची पूर्तता केली जाईल यासाठी पाठपुरावा करावा. बघा, सहावं काय सांगतोय, 6 नंबरचा मुद्दा, नोडल अधिकारी शिस्तभंग विषयक प्राधिकाऱ्यास चौकशी प्रकरणाच्या प्रगतीचा मासिक अहवाल सादर करील. नोडल अधिकाऱ्यांनी त्यांची कर्तव्यास कसूर केल्यास तो शिस्तभंग विषयक कारवाईस पात्र राहील. हे परिपत्रक शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध असून त्याचा संगणक संकेतांक पाहू शकता. आणि हे जे आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने सुचिता महाडिक, सहसचिव, महाराष्ट्र शासन. बघा, प्रत देखील तुम्ही पाहू शकता. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जी राज्य शासन सेवेतील अधिकारी आहेत किंवा कर्मचारी आहेत, या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सा.प्र विभागामार्फत दिनांक 11/7/2025 रोजी महत्त्वपूर्ण GR प्रकाशित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर GR काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.